ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
किरकोळ कारणावरून लाथाबुक्क्यांनी काठीने एकास जबर मारहाण. मोकळ्या जागेत घर बांधण्यासाठी जागा स्वच्छ करत असताना बाबूराव बाळीकर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, खंडेराजुरी, तालुका मिरज यांना शेजारी राहणाऱ्यांनी लाथाबुक्क्यांनी काठीने मारहाण करून जखमी केलं. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात मारहाण प्रकरणी फिर्याद दाखल झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बाळीकर आणि नाईक हे दोन कुटुंबे शेजारी राहतात. बाळीकर यांची जागा थोडी रिकामी आहे. या ठिकाणी ते घर बांधकाम करणार होते. बांधकामासाठी जागेची साफसफाई ते करू लागले होते. त्यावेळी संदीप दादासो नाईक, दादासो गुंडाप्पा नाईक, चिमाबाई दादासो नाईक या शेजारी राहणाऱ्या लोकांनी बाळीकर यांना इथे यायचं नाही असं म्हणत लाथाबुक्क्यांनी मारहाण करत काठीने मारले. परत या जागेत आलात तर जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. या प्रकरणी शोभा बाबूराव बाळेकर यांनी संदीप नाईक यांच्यासह 3 जणांविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.